चारसो पार ही जी भूमिका आहे, या भूमिकेला शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा समर्थन करतो. आमचं सुद्धा म्हणणं आहे की माननीय मोदी साहेबांच्या आणि अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे पारच झालं पाहिजे, कारण की मोदी साहेबांसारखं इतकं चांगलं काम या देशामध्ये कोणी करू शकलं नाही आजपर्यंत. त्यावेळेस मोदी साहेबांचाच करिश्मा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा करिश्मा यावेळेस सुद्धा कामाला येणार आहे. आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेब शिर्डी लोकसभेतून पुन्हा लोकसभेत जाणार आहे असा मला ठाम विश्वास आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये शंभर टक्के खासदार शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीचा होईल. त्याबरोबर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये चारशे पार झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. देशभरातले अनेक लोकप्रतिनिधी घरी बसलेले असताना खासदार सदाशिव लोखंडे साहेब हे काम करत होते. माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली, अमित भाई शहांच्या नेतृत्वाखाली आणि ज्या दिवशी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब झाले त्या दिवसापासून शिर्डी लोकसभा मतदारसंघातील रस्त्यांसाठी निधी असेल, जलजीवनचं सर्वात मोठं काम आपल्या उत्तर नगर जिल्ह्यात सुरू आहे, शिर्डी लोकसभेमध्ये सुरू आहे. घराघरात पाणी पोहोचवण्याचं जे मिशन माननीय नरेंद्र मोदी साहेबांनी सुरू केलं तेच काम खासदार साहेबांनी प्रत्येक गावात दिलेलं आहे. प्रत्येक गावात हे काम सुरू आहे. आणि याचबरोबर पक्के रस्ते असतील, वाड्या वस्त्यावर जाणारे रस्ते असतील, त्याचबरोबर शाळेमध्ये डिजिटल क्लासरूम असेल. एकही खासदार, माझा दावा आहे की एकही खासदारने एवढं मोठं काम केलं नाही की प्रत्येक जिल्हा परिषद शाळेमध्ये डिजिटल क्लासरूम असेल, डिजिटल क्लासरूम दिला, त्याबरोबर कम्प्युटर दिले. मी आजही मराठी शाळांमध्ये जाऊन बघा, सर्वात मोठं काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी केलं आहे. त्याचबरोबर प्रत्येक नगरपालिका हद्दीमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे युवक भवनाचं काम सुरू आहे. आपल्या ज्या आठही नगरपालिका आहेत त्या आठही नगरपालिकांच्या हद्दीमध्ये शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे युवक भवनाचं काम झालं. कामे अनेक सांगता येतील, कामं सांगता सांगता पुढची लोकसभा येईल, एवढे मोठे काम खासदार सदाशिव लोखंडे साहेबांनी, परंतु त्यांना प्रसिद्धी हव्यास नाही. अतिशय सर्वसामान्य कुटुंबातून, गरीब कुटुंबातून आलेला आहे, आलेला उमेदवार आहे, त्यामुळे ते या प्रसिद्धीमध्ये का कमी पडतात. त्यामुळे आमच्या सहकाऱ्यांना असं वाटणं साहजिक आहे, काम केलं नाही. परंतु त्यांनी मला संपर्क केला असता, खासदार सदाशिव साहेबांना, लोखंडे साहेबांना संपर्क केला असता, त्यांना संपूर्ण यादी आम्ही दिली असती की यामध्ये आपण काय काय काम केलं. परंतु त्यांचा गैरसमज लवकरच दूर करू. ज्या उमेदवाराला उमेदवारी भेटेल महायुतीची, त्यांचा शंभर टक्के त्यांना मदत करण्याची, त्यांचा प्रचार यंत्रणा राबवण्याची जबाबदारी शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून मी घेत आहे. खासदार सदाशिव लोखंडे साहेब सुद्धा उद्या कोणत्या महायुतीच्या उमेदवाराला उमेदवारी दिली तर ते सुद्धा मागे राहणार आहे, ते सुद्धा आपल्याबरोबर प्रचारात राहतील. सावळीविहीर ते नगर या रस्त्यासाठी सातशे कोटी रुपये आणणारे सदाशिव लोखंडे साहेब आहेत. अनेक असे काम आहेत. तर आता लोकसभेची निवडणूक आहे, प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्यांना असं वाटतं की आपल्या पक्षाचा खासदार असावा, आपला असावा, परंतु खासदार सदाशिव लोखंडे सर्वांचे आहे. सदाशिव लोखंडे साहेब हे कधी पक्षभेद करीत नाही. तू या गटाचा, तो त्या गटाचा, सर्वांना सर्वांना बरोबर घेऊन चालल्याचं अतिशय सा सरळ आणि सर्वसामान्य कुटुंबातून आलेले असे खासदार सदाशिव लोखंडे साहेब आहे. तर येणारी निवडणुकीमध्ये लोकसभेच्या महायुती ज्या कोणा उमेदवाराला उमेदवारी देईल त्याचं शिवसेना म्हणून आम्ही निश्चितच काम करू आणि आपल्याला पुढची टर्म येणाऱ्या लोकसभेमध्ये लोकसभेमध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांना आपल्या पंतप्रधान म्हणून पाहायचं आहे, त्या ध्येयाने आम्ही काम करत आहोत. प्रधानमंत्री पुन्हा नरेंद्र मोदी साहेब झाले पाहिजे यासाठी आम्ही काम करणार आहोत. पुन्हा एकदा सांगतो, महायुती जो उमेदवार देईल त्यांचं आम्ही बरोबर राहून, खांद्याला खांदा लावून, अगदी दोन पावलं पुढे राहून त्यांचं त्यांच्यासोबत काम करू, प्रचार यंत्रणेत राहू, इतर सर्व कामामध्ये सहभागी राहू, असं मी या निमित्ताने सांगतो. की बार चारसो पार ही जी भूमिका आहे या भूमिकेला शिवसेना म्हणून आम्ही सुद्धा समर्थन करतो. आमचं सुद्धा म्हणणं आहे की माननीय मोदी साहेबांच्या आणि अमित शहा साहेबांच्या नेतृत्वाखाली चारशे पारच झालं पाहिजे, कारण की मोदी साहेबांसारखं इतकं चांगलं काम या देशामध्ये कोणी करू शकलं नाही आजपर्यंत. आजपर्यंत सगळ्यात चांगलं प्रधानमंत्री म्हणून मोदी साहेबांचं नाव घेतलं जातं. युवा वर्ग असेल, शेतकरी असेल, कामगार असेल, कष्टकरी असेल, हा सर्व वर्ग मोदी साहेबांकडून फार मोठ्या अपेक्षेने पाहतो. म्हणून आपकी बार चारसो पार झालं पाहिजे आणि ही भूमिका माननीय मोदी साहेबांनी घेतली आहे. त्या मोदीला मोदी साहेबांच्या या भूमिकेला शिवसेना म्हणून आमचं शंभर टक्के समर्थन आहे. अशी भूमिका आमचे पक्ष नेते नेते एकनाथ शिंदे साहेबांनी घेतली आहे आणि त्याबरोबर आम्ही सर्वजण आहोत. मला या ठिकाणी सांगायला आनंद होईल की शंभर टक्के ह्या लोकसभेमध्ये दोन हजार चोवीसच्या लोकसभेमध्ये शंभर टक्के खासदार शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी युतीचा होईल. त्याबरोबर मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देशामध्ये चारशे पार झाल्याशिवाय राहणार नाही असा मला विश्वास आहे. त्यांचं त्यांनी मांडणी बरोबर केली. मोदी साहेबांचा करिश्मा आहेच, कोणीच नाकारण्याचं काही कारण नाही. त्याबरोबर त्या स्थानिक उमेदवाराचं सुद्धा योगदान लाग लागत असतं. म्हणून मोदी साहेबांचा जो करिश्मा आहे तो निश्चितच माननीय खासदार सदाशिव लोखंडे साहेबांना दोन्ही वेळेस लाभदायक ठरलेला आहे ठरलेला आहे. आणि तिसऱ्या वेळेसही मला शंभर टक्के खात्री आहे का तिसऱ्या वेळेसही मोदी साहेबांचाच करिश्मा, माननीय एकनाथ शिंदे साहेबांचा करिश्मा यावेळेस सुद्धा कामाला येणार आहे. आणि मोदी साहेबांना पंतप्रधान करण्यासाठी खासदार सदाशिव लोखंडे साहेब शिर्डी लोकसभेतून पुन्हा लोकसभेत जाणार आहे असा मला ठाम विश्वास आहे.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S C B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.